समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वांझोळी येथील क्षेत्र रस्त्याचा प्रश्न त्वरित मार्गी न लागल्यास सोमवार दिनांक सोळा रोजी उसाचा फड पेटवून देऊन सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा चार शेतकऱ्यांनी दिलाय. याबाबत बजरंग मल्हारी गोयकर, शंकर भाऊ शेंडगे, शिवाजी खाशाबा शेंडगे, तात्यासाहेब दादा शेंडगे या शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनातील माहिती अशी: वांझोळी येथील वरील शेतकऱ्यांची तहसीलदार खटाव यांच्याकडे मामलेदार कोर्ट ऍक्टचे कलम पाच नुसार श्री प्रकाश पांडुरंग सुडके, सुभाष पांडुरंग सुडके, संपत भिकू सुडके, अंकुश तुकाराम सुडके, तात्याबा संपत सुडके यांच्या विरोधात शेतरस्त्याची केस सुरू आहे. त्यांच्या मागणीनुसार वरील इसमांच्या गट नंबर दोनशे चौदा मधून पूर्व पार नकाशांमध्ये असलेला गट नंबर दोनशे दहा भूषणगड औंध रस्त्याचे उत्तर बाजूला रस्त्याचे उत्तर बाजूला गट नंबर दोनशे दहा मधून पूर्व पश्चिम गट नंबर दोनशे अकरा पर्यंतचा येण्या जाण्याचा बैलगाडी रस्ता खुला करण्याची मागणी आहे. याबाबत आठ ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी तत्कालीन तहसीलदार यांनी रस्ता खुला करून देण्याचे आदेश दिले होते. त्या निकालानुसार आम्ही वरील रस्त्याचा दोन हजार पंचवीस पर्यंत वापर केला. आता पुन्हा वरील प्रतिवादी लोकांनी दांडगाव्याने आमचा शेत रस्ता बंद केला आहे. रस्ता बंद असल्या कारणानं अर्जदार बजरंग गोयकर यांचा दोन एकर ऊस शेतात जळून जाऊ लागला आहे. तर शंकर भाऊ शेंडगे आणि इतर दोघांची ऊस लागवड तसेच अन्य मशागतीची कामे रखडली आहेत. आता साखर कारखान्याच्या गळीत हंगाम बंद होण्याच्या मार्गावर आहे. येत्या आठवड्याभरात कारखान्यानं ऊस नेला नाही तर उभ्या शेतातच तो जळून जाण्याची भीती आहे. तरी महसूल आणि पोलीस प्रशासनानं तातडीने रस्ता खुला करून द्यावा, अन्यथा ऊसाचा फड पेटवून देऊन त्याच ठिकाणी सामूहिक आत्मदहन केले जाणार आहे. या प्रकरणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशाराही निवेदनात देण्यात आलाय.
हां.
नमस्कार, मी बजरंग गोयकर, वांजोळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हं. हां. हां.
माझा माझा असा प्रसंग आलेला आहे की माझी शेती शेतीमध्ये दोन एकर ऊस आहे आणि पहिला मला रस्ता तीन वर्ष झालं दिलेला होता, तर तो रस्ता बंद केलेला आहे.
हं. हं. हं.
आता ऊस काढायला कुठेच जागा नाही, तर आता ऊस जळलेलाच आहे, त्यात काही शंका नाही ना.
हं. हं.
आता कारखानं आता बंद होत आलेला आहे, तर मेहरबानी करून माझा जर ऊस कारखान्याचा गेला तर ठीक आहे, नाहीतर मग मला आत्महत्या करायच्या बेतात मी आहे, कारण मला ते सहन होत नाही.
हं.
YERALA NEWS साठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, वांझोळी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.